बिस्किट ब्रा लुकमुळे nina Gupta चर्चेत, नेटकरी म्हणाले थोडी तरी मर्यादा पाळा. अभिनेत्री nina Gupta यांच्या वाढदिवसानिमित्त मोठं सेलिब्रेशन करण्यात आलं. यावेळी nina Gupta यांनी घातलेल्या ड्रेसमुळेच त्यांना ट्रोलसुद्धा करण्यात आलं, कारण त्यांनी तसे कपडेसुद्धा परिधान केले होते. नक्की काय हे प्रकरण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दिग्गज अभिनेत्री nina Gupta यांचा यंदाचा वाढदिवस विशेष ठरला. वयाच्या सहासष्टव्या वर्षी त्यांनी बोल्ड अंदाजामध्ये सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. मेट्रो इन दिनो या आगामी चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान नीना गुप्तांनी स्वतःचा वाढदिवस साजरा केला, पण त्यांच्या लुकची सोशल मीडियावरती जोरदार चर्चा सुरू झाली आहे. प्रेस इव्हेंटमध्ये nina Gupta यांनी पांढऱ्या रंगाच्या ड्रेससह बिस्किट ब्रा असे हटके पेहराव केला आहे. हा ड्रेस त्यांच्या मुलीचा म्हणजेच मसबा गुप्ताचा फॅशन ब्रँडचा होता. त्यांच्या या लुकचं काहींनी कौतुक केलं तर काहींनी वयाचं भान ठेवायला पाहिजे असा सल्लासुद्धा दिलेला आहे. काही युजरनी थोडी मर्यादा पाळा, वयाचं भान ठेवा, हे फॅशन करायचं वय नाही. मात्र अनेकांनी नीना गुप्तांच्या आत्मविश्वासाचं कौतुक करत त्यांच्या बाजूने मत मांडलेलं आहे. तर एक युजर म्हणाला, जेव्हा महिलांना सतत जज केलं जातं तेव्हा आत्मविश्वास कसा वाढेल. दुसऱ्याने लिहिलं, आपली निवड आपला आनंद हे महत्त्वाचं आहे. तर nina Gupta यांनी दोन हजार आठमध्ये चार्टर्ड अकाउंटंट विवेक मेहराशी विवाह केला. याआधी त्यांनी क्रिकेटपटू वियन रिचर्डसोबत प्रेमसंबंध होते आणि त्यांना मसबा नावाची एक मुलगी आहे. मसबा सध्या भारतातील प्रसिद्ध फॅशन डिझायनरपैकी एक आहे. मेट्रो इन दिनो या चित्रपटात अनुपम खेर आणि nina Gupta यांच्यातील वृद्ध प्रेमकथेची झलक ट्रेलरमध्ये दिसते आहे. नेहमी नव्या भूमिकांमधून प्रेक्षकांसमोर येणारी nina Gupta पुन्हा एकदा हटके अंदाजात प्रेक्षकांना दिसणार आहे. तर काहींनी यावरती कमेंट करत म्हणाला आहे, तर आमच्या ग्रामीण भागात जर गेलं तर काही वयस्कर महिला डोक्यावर पदर आणि आदराने सर्वांसमोर येतील किंवा कार्यक्रमात ठिकाणी उपस्थित राहतील, परंतु पैसेवाल्या किंवा श्रीमंत लोकांना अशा प्रकारे काही छोटे कपडे घालून प्रसिद्धी करण्याच्या नादामध्ये ते असं काही कृत्य करताना पाहायला भेटतात. यासाठी अनेक युजरने त्यांना ट्रोलसुद्धा केलेला आहे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.